नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतीसाठी पीक कर्ज घेऊन त्या कर्जाची नियमितपणे तीन जूनपर्यंत कर्ज परतफेड केले असाल तर अशा शेतकऱ्यांना सरसकट व्याजमाफी देण्यात येत आहे. त्यासाठी शासनाद्वारे जी आर काढून रुपये एकशे आठ कोटी रुपये वाटपास शासनाची अखेर मान्यता देण्यात आली आहे. पहा, सन दोन हजार तेवीस चोवीस मधील अर्थसंकल्पित तरतुदींचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना महाराष्ट्र शासन मार्फत हा जी आर दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला आहे. जे शेतकरी राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका व खाजगी बँकाकडून अल्पमुदतीचे पीक कर्ज घेऊन त्याची तीस जूनपर्यंत कर्ज परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना आता संपूर्ण व्याजमाफी देण्यात येत आहे. त्यानुसार मित्रांनो, शासन निर्णय काय आहे ते बघा. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत अर्थसहाय्य खाली रुपये तीन कोटी साठ लाख अर्थसंकल्पित तरतूद असून त्यापैकी छत्तीस लाख एवढ्या निधीचे वितरण मागील शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आले आहे. तर आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने रुपये एकशे आठ कोटी रुपये एवढ्या निधीचे वितरण करण्यास या शासन निर्णयान्वये आता मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हीही आपल्या पीक कर्जाची उचल करून परतफेड केले असाल तर ही व्याजमाफीची रक्कम तुमच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.